मंडळी, म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है, योजना संबंधी सभी दस्तावेजों को सावधानी से पढ़े अशी फक्त दोन सेकंदात मॅरॅथॉन वार्निंग देऊन त्याआधी मात्र तुम्हाला करोडपती बनायचं असेल तर फक्त शंभर दोनशे रुपये पासून सुरुवात करून तुम्ही सहज करोडपती बनू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या सेलिब्रिटी लोकांना घेऊन आजकाल सोशल मीडियावर आणि सगळीकडेच एसआयपी बद्दल जाहिरात केली जाते. सध्या एसआयपी मध्ये गुंतवणूक करणं हा करोडपती होण्याचा सहज साध्य मार्ग आहे अशा पद्धतीने आपल्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न या जाहिरातींमधून केला जातो. पण मंडळी, खरी गोष्ट काय आहे? खरंच एसआयपी मध्ये ठराविक पैसे गुंतवून कोणालाही करोडपती होता येतं का? शिवाय एसआयपी म्हणजे नेमकं काय, यामध्ये आपण कशी आणि किती गुंतवणूक करू शकतो, शिवाय यात किती फायदा मिळतो, यातील धोके काय आहेत, शिवाय बँक आणि एसआयपी यामध्ये कोण चांगले रिटर्न देऊ शकतं, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, एसआयपी मध्ये गुंतवणूक करून खरंच कोणालाही करोडपती होता येतं का हे आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी ही एसआयपी म्हणजे नेमकी काय भानगड आहे हे आधी समजून घेऊ. मंडळी, एसआयपी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याद्वारे डेली, वीकली, प्रत्येक महिन्याला किंवा तीन महिन्याला जसं तुम्ही ठरवाल तसं ती विशिष्ट mutual fund कंपनी तुमच्या बँक खात्यातून तुम्ही जेवढे ठरवलेले असता तेवढे पैसे कापून घेते आणि ते पैसे स्टॉक मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या स्टॉक्समध्ये गुंतवून कंपनी त्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा मिळवून देते. म्हणजेच समजून घ्या की एसआयपी हा म्युच्युअल फंडमध्ये पद्धतशीरपणे गुंतवणूक करण्याचा एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही एसआयपी मध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवणूक केलेली कंपनी तुमच्या गुंतवणुकीच्या पैशातून अनेक कंपन्यांचे शेअर्स विकत घेते. तुम्ही गुंतवलेल्या पैशांच्या बदल्यात त्यावेळी चालू असलेल्या बाजार भावाप्रमाणे तुम्हाला त्या कंपनीचे युनिट्स मिळतात. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर एक हजार रुपये गुंतवले आणि तुम्ही ज्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणार आहात त्याची जर समजा किंमत पन्नास रुपये प्रति युनिट असेल तर तुम्हाला त्या एक हजार रुपयांमधून त्या म्युच्युअल फंडचे ट्वेंटी युनिट्स मिळतील. आता एक लक्षात घ्या, या फंडचे हे जे मूल्य असते, ही जी किंमत आहे पन्नास रुपये, ही कालांतरानं वाढत जाते आणि त्यानुसार तुम्हालाही त्याचा फायदा होतो. आणि जर समजा ही किंमत कमी झाली तर तुम्हाला तोटा होतो. पण शक्यतो लॉंग टर्म मध्ये कुठल्याही कंपनीची किंमत ही वाढतच जाते. त्यामुळे एसआयपी मध्ये तुम्ही लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतातच असं आजपर्यंत दिसून आलेलं आहे. मंडळी, बऱ्याच जणांच्या मनात अशी शंका असते की शेअर मार्केट आणि एसआयपी या दोन्हीमध्ये काय चांगलं आहे. म्हणजे याबद्दल विचार करताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीला सर्वसामान्य माणसाला थोड्या मर्यादा येतात, कारण तिथे तुम्ही जर चांगल्या कंपनीचे शेअर्स घ्यायचे म्हटले तर ते थोडे महाग असतात. शिवाय आपल्याला जास्त काही माहिती नसल्यामुळे आपण ठराविक कंपन्यांवरतीच गुंतवणूक करतो आणि जर त्याच कंपन्या लॉसमध्ये गेल्या तर आपल्याला तोटा होऊ शकतो.
दुसऱ्या बाजूला एस I P मध्ये किमान गुंतवणूक पाचशे रुपयांपासून सुरू होते. काही कंपन्या तर अगदी शंभर ते दोनशे रुपयापासून सुद्धा तुमची गुंतवणूक घ्यायला तयार होतात. शिवाय तुम्ही ते गुंतवणूक केलेली कंपनी तुमच्या गुंतवणुकीच्या पैशातून अनेक कंपन्यांचे शेअर्स विकत घेते. इथे एखादी कंपनी कोसळली आणि दुसरी कंपनी फायद्यात असेल तरी तुमच्या शेअरचं मूल्य मात्र वाढतच जातं. त्यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबातील माणसाला एस I P मध्ये किमान उत्पन्नाची हमी मिळण्यास मदत होते आणि तोटा होण्याचा धोका हा कमी होतो, असं अनेक अर्थतज्ञ सांगतात. मंडळी, वर्षानुवर्ष आपण सगळेच पैशाच्या बाबतीत बँकेवर जास्त विश्वास ठेवतो. बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंटवर पैसे ठेवणे, फिक्स डिपॉझिट करणे किंवा बँकेच्या वेगवेगळ्या स्कीम्समध्ये पैसे गुंतवणे हेही प्रकार आपण करत असतो. त्यामुळे आता अनेक लोकांची अशी शंका आहे की बँक आणि एस I P यामध्ये नक्की काय चांगलं आहे, तर याबद्दल आपण आता थोडी चर्चा करूयात. बँक खातं आणि एस I P गुंतवणूक यामधील सगळ्यात मोठा फरक आहे तो म्हणजे असलेली रिस्क आणि त्यामधून मिळणारा फायदा. म्हणजे आपल्याला माहित आहे की बँकेत ठेवलेले आपले पैसे हे सुरक्षित असतात, पण त्यावर मिळणारे रिटर्न सुद्धा फार कमी असतात. बँकेत वार्षिक साधारणतः सहा ते आठ टक्के आपल्याला फायदा मिळतो, पण तिथेच एस I P मध्ये बँकेपेक्षा रिस्क ही थोडी जास्त असते. पण आजपर्यंत जर मार्केटचा अभ्यास केला तर एस I P मध्ये बारा ते सोळा टक्क्याचा फायदा झालेला दिसून येतो. कधी कधी त्यापेक्षाही जास्त फायदा झालेला दिसून आलेला आहे. समजा जरी बँकेने सात टक्के परतावा दिला तरी वार्षिक महागाई साधारणतः सहा टक्के असते आणि आपलं बहुतेक उत्पन्न त्यातच संपतं. पण बाजारातील म्युच्युअल फंडाचा परतावा हा बारा ते सोळा टक्के असल्यानं महागाई वजा करूनही आपल्याला त्याचा फायदा मिळतो. त्यामुळे एक अर्थानं जर बघितलं तर लॉंग टर्मसाठी बँकेपेक्षा एस I P ही फायदेशीर असलेली दिसून येते. म्हणजे बरेच लोक mutual fund आणि एस I P या दोन्हीमध्ये कन्फ्यूज असतात. आता आपण नेमक्या या दोन्हीमध्ये काय फरक आहे तो समजून घेऊ. म्हणजे साध्या भाषेत समजून घ्या, म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक करता तर एस I P म्हणजेच म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा एक पद्धतशीर मार्ग आहे. तुम्ही म्युच्युअल फंडात दोन प्रकारे गुंतवणूक करू शकता. एकाच वेळी जास्त पैसे भरून गुंतवणूक करतात त्याला लमसम म्हणतात, तर एस I P हा दुसरा प्रकार आहे, ज्यात तुम्ही दर महिन्याला किंवा आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे तुम्ही ठरवाल तितक्या काळात थोडे थोडे पैसे गुंतवता. दोन्ही पद्धतींमध्ये रिस्क आहे, पण लॉंग टर्म गुंतवणूकदारांना याचा फायदा झालेला दिसून येतो. मंडळी, आता अनेक लोक एस I P आणि mutual fund यावरती टीका करताना असं म्हणतात की येणाऱ्या काळात देशातील सगळ्यात मोठा घोटाळा हा या क्षेत्रात होईल. त्यांचं हे मत, त्यांची ही भीती खरी आहे का? त्याबद्दल या क्षेत्रातील तज्ज्ञ काय म्हणतात हे आपण जाणून घेऊ.
मंडळी, इथे गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांचा विचार केला तर त्या कठोर नियमांनुसार काम करतात. त्या कंपन्या Reserve Bank, Association of Mutual Funds in India आणि सेबीद्वारे नियंत्रित केल्या जातात. त्यामुळे अशा कंपन्यांबद्दल काळजी करण्याची विशेष अशी गरज नाही, असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे तुम्ही एस आय पी करणार असाल तर व्यवस्थित आणि योग्य अशा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला काही हरकत नसल्याचं हे तज्ज्ञ सांगतात. मंडळी, जर या सगळ्या गोष्टींचा सारांश सांगायचा म्हटलं तर एस आय पी मधून कोणीही सहजासहजी करोडपती होईल असं आजकाल जे ॲडव्हर्टाईजमध्ये सांगितलं जातं, ॲक्च्युअलमध्ये तसं काहीच नाही आहे. एस आय पी मध्ये तुम्हाला बँकेपेक्षा जास्त परतावा मिळतो हे खरं आहे, पण तिथे रिस्क ही थोडी जास्त असते. शिवाय एस आय पी मध्ये मुख्यतः करून तीन ते पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळासाठी केलेल्या गुंतवणुकीवर थोडेफार चांगले रिटर्न्स तुम्हाला दिसून येतात. म्हणजे इथे तुम्ही जर लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर त्यातून तुम्हाला एक स्थिर आणि चांगले रिटर्न्स येण्याची शक्यता दिसून येते. पण अगदी कमी काळात थोडे पैसे गुंतवून लॉटरीसारखं जर तुम्ही विचार करत असाल की मी करोडपती होईल तर एस आय पी तसं नाही. शिवाय जर तुम्ही एस आय पी मध्ये गुंतवणूक करणार असाल तर तुमची सध्याची आर्थिक गणितं, तुमचे चालू असलेले ई एम आय, भविष्यात तुम्हाला येऊ शकणाऱ्या आर्थिक अडचणी या सगळ्या गोष्टी बघून त्यानुसार व्यवस्थित प्लॅन करून तुम्ही एस आय पी चालू करू शकता. त्यामध्ये तुम्ही डेली, वीकली, पंधरा दिवसाला किंवा महिन्याला किंवा तीन महिन्याला सुद्धा हप्ता चालू ठेवू शकता. त्यामुळे नोकरदार वर्गाला किंवा अशा व्यक्तींना ज्यांच्याकडे नियमित उत्पन्न आहे आणि ते थोडेफार पैसे गुंतवू शकतात, अशा लोकांना एस आय पी हा एक चांगला रिटर्न देणारा चांगला मार्ग दिसून येतो. त्यामुळे मंडळी समजून घ्या की सहजासहजी करोडपती कोणी होत नाही आणि एस आय पी सुद्धा तुम्हाला सहजासहजी करोडपती बनवत नाही. हा, पण जर तुम्ही लॉंग टर्मसाठी विचार केला तर एक चांगले रिटर्न्स तुम्हाला एस आय पी मिळवून देऊ शकतो. हा आजपर्यंतच्या मार्केटचा इतिहास आहे. त्यामुळे निर्णय घेताना थोडा विचार करून घ्या. बाकी तुम्हाला एस आय पीच्या माहितीचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.